23 मार्च 1994चा GR आम्ही इथं आज त्याची होळी केली. तो GR आधी फाडला आणि नंतर होळी केली. याच्या मागं एक कारण आहे की मंत्रिपदावर असलेल्या भुजबळ साहेबांनी इथं यायचं आणि त्यांच्याच सरकारने काढलेला, त्यांचीच सामूहिक जबाबदारी असलेला किंवा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगूनसुद्धा त्या GRमुळे OBCला काही तोटा होत नाही हे सांगितल्यानंतरसुद्धा ते इथं येऊन तो GR रद्द करा म्हणतायत. मराठ्याच्या आरक्षणाला 50% आतल्याही आणि 50% वरच्याही आरक्षणाला ते विरोध करतायत आणि ते रस्त्यावर करतायत, कोर्टात करतायत. 16% आरक्षण त्यांनी घालवलं आणि 23 मार्च 1994ला GR जो आहे त्या GRनं मराठ्यासहित सगळ्या OBCला आरक्षण पाहिजे होतं, पण ते आमच्या वाट्याचं आरक्षण हे भुजबळ साहेबाच्याच सांगण्यावरून पवार साहेबांनी त्यावेळेस 16% हे दिलं OBCंना. तो GR आम्ही फाडला आहे, तो GRची होळी केली. आणि याच्या आधीसुद्धा काही आंदोलकांनी 2 तारखेचा GR आमचा जाळला होता त्या कृतीचा निषेध म्हणून, आणि आज इथं GR रद्द करायला या म्हणतात, त्या कृतीचा निषेध म्हणून आम्ही हा GR जाळला आहे. वास्तविक पाहता आम्ही कोर्टाच्या माध्यमातून मागं सांगितलं होतं, माननीय राज्यपाल महोदयाच्या माध्यमातून आम्ही भुजबळांना इथं पायही ठेवू देणार नाही हा गनिमी काव्यानं आम्ही इशारा दिला होता. परंतु कोर्टात आमची याचिका आज तिकडं सुप्रीम कोर्टात सुनावणी असल्यामुळं आमचे वकील कालपासून तिकडे आहेत, म्हणून आम्हाला त्या कायदेशीर नोटीस आणून किंवा तसा आदेश कोर्टाकडून आम्हाला घेण्यात कमी आम्ही पडलोत. त्या आजच्या आज तो कमी वेळ पडल्यामुळं आम्हाला तो आदेश मिळाला नाही. नसता भुजबळांना इथं पायसुद्धा ठेवता आला नसता किंवा मग त्यांना राजीनामा देऊन यावं लागला असतं, नसता त्यांना माननीय कोर्टाकडून बडतर्फ का करण्यात येऊ नये अशा प्रकारचा आदेश आम्हाला घ्यायचा होता. त्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत लोकशाहीचे सगळे आयुध पाळून आम्ही त्यांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही ही भूमिका घेतली होती. पण आता कोर्टाकडून आम्हाला तात्काळ दिलासा मिळत नाही, राज्यपाल महोदयाकडून दिलासा मिळत नाही, म्हणून ती आमची भूमिका आज मागं घेतली आणि आम्ही आता कुठलंही त्यांना रस्त्यावर अडवणार नाहीत, कायदा हातात घेणार नाहीत किंवा त्यांची गाडी अडवणार आहेत असं आम्ही म्हणलो नाही आणि आम्ही तसं करणार नाही. उलट आम्हाला अशी माहिती मिळाली की काही गुप्तहेर पोलिसामार्फत, काही लोकांमार्फत की काही हेच काही तथाकथित नेते भुजबळ साहेबाची गाडी अडवणं, इतर नेत्याची गाडी अडवणं, कुणाच्या गाडीवर एखादा दगड मारणं, काहीतरी जाळपोळ करणं, हे करायचं, त्यांनीच करायचं. OBCची सहानुभूती मिळवायची, OBCची गर्दी जमवायची आणि त्यासाठी हे करायचं. नाव कुणा घालायचं, आमच्यावर करायचं. मराठ्यांनी केलं, गंगाधर काळकुंडींनी केलं, युवराज मस्केने केलं, संजय गोडसेंनी केलं, दिलीप पिंगळेंनी केलं असं म्हणायचं. हे जे त्यांचं षडयंत्र आहे ना, हे आम्हाला समजल्यामुळं आम्ही हे आंदोलन मागं घेतलं आहे. मनोजदादांनी सुद्धा बाईट देताना सांगितलं होतं की समाजानं असं काही करू नये, त्यांची भूमिका मीडियातून समजली त्याही गोष्टीमुळं. तसेच आमच्या एक सुलभा सोळंकेताई येतात, त्यांचंही निधन झालं आहे त्या गोष्टीमुळं, या दोन गोष्टीमुळं. आणि विशेष करून जो उपसमिती आहे OBCची, त्याच्यात एक बैठक झाली होती, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्याला पहिल्यांदाच देतोय. त्या बैठकीचे मिनिट सरकारनं जाहीर करावं. माननीय भुजबळ साहेबांनी आणि 12 मंत्र्यांनी त्यावर सही केली. त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय, ज्याच्या नोंदी आहेत त्याला आरक्षण द्यायला विरोध नाही, ते द्या. आणि जे ज्याच्या खोडाखोड आहे, डुप्लिकेट प्रमाणपत्र आहे ते रद्द करा. आमची तीच भूमिका आहे. आमच्या नोंदीत ज्याच्या नोंदीत त्यालाच द्या म्हणतो. तर आम्ही खोटं प्रमाणपत्र घेणाऱ्याला खाडाखोड करून प्रमाणपत्र द्या असं आम्ही म्हणणार नाही. आणि त्याच्यामुळं आमचे प्रशांत भोसले असतील, अभ्यासक आहेत सांगलीचे, किंवा आमचे अनेक काही अभ्यासक आहेत आणि आणखी लोक आहेत आमचे मंत्रालयात, सगळीकडं आमची ही माहिती काढली त्यांनी आणि आम्हाला सांगितलं की बाबा भुजबळ साहेब तिकडं वेगळीच भूमिका मांडतात आणि इकडं वेगळी मांडतात, कोर्टात वेगळीच मांडतात आणि रस्त्यावर वेगळी मांडतात आणि समोर दाखवतात मराठा आरक्षणाला विरोध नाही, 50%च्या वरचं द्या म्हणतात, या 10% दिलंय म्हणतात. आणि त्यांनीच मंगेश ससाने आणि काही लोक कोर्टात पाठवलेत, 16%ला बी त्यांनीच पाठवले होते.